नमस्कार, मी प्रतीक्षा. News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट 24 बातम्यांवर. भूमाफियांवर वचक बसावा म्हणून नागपूर शहर पोलीस विभागतर्फे सोमवारी एका अनोख्या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये नागपूर पोलिसांनी पीडित प्लॉटधारकांच्या समस्या जाणून त्यांना मार्गदर्शन केले. ओबीसी आणि मराठा समाजामधील तेढ कमी करण्यासाठी छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली असावी असा अंदाज उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. राज्यसभेला काय घडलं, लोकसभेला काय घडलं हे बघण्यापेक्षा आता विधानसभेत कसं आघाडीवर येऊ यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. स्वामी अविमुक्तेश्वरानंद शंकराचार्य यांनी उद्धव ठाकरेंच्या भेट घेतली आहे. तर असं असून यावेळी ठाकरे कुटुंबासोबत संजय राऊत देखील उपस्थित होते. शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची भेट भुजबळांनी घेतली तर यात काही चुकीचं नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. नवी मुंबईतील तळोजा मध्यवर्ती कारागृहात अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते CCTV camera यंत्रणेचे उद्घाटन करण्यात आले आहे. अकोले तालुक्यातील कोतुळ येथे दूध आंदोलनाचा आजचा 10वा दिवस असून शेतकऱ्यांनी कोतुळ बाजारपेठ बंद ठेवत दूध हंडी फोडत आंदोलकांनी निदर्शने केली आहेत. हिंमत असेल तर कपिल पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवून दाखवावी असे आवाहन खासदार सुरेश म्हात्रे यांनी केलं आहे. सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणातील मृत महिलेच्या कुटुंबियांची काँग्रेस राष्ट्रीय महिला अध्यक्ष अलका लांबा यांनी भेट घेतली आहे. महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा निषेधार्थ नंदुरबार शहरात आज सोमवारी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सकाळपासूनच दुकाने आणि व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली आहेत. जालना जिल्ह्यातील 288 कर्मचारी प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून राज्यव्यापी बेमुदत संपावर असल्याची माहिती दिली जात आहे. हिंगोलीत बेकायदेशीर चंदनाच्या लाकडाची वाहतूक करणाऱ्या आरोपीच्या विरोधात स्थानिक गुन्हे शाखेने कडक कारवाई करत 10 किलो 500 ग्रॅम चंदनाच्या लाकडासह 1,55,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली आहे. पालघरमधील टेंभोडे येथील नाल्यात निळ्या रंगमिश्रित पाणी आल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून परिसरातील भात शेतीसह रंगमिश्रित पाण्याचा जनावरांनाही धोका निर्माण होण्याची भीती नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. अलिबागकडून पनवेलला जाणारी बस कलंडल्याने अपघात झाला असून अपघातात सुदैवाने कोणालाही जीवितहानी झाली नाही.
छगन भुजबळ यांच्यावर तू फडणवीस आणि सरकारचा गेम कसा करत आहेस आणि आता विरोध पक्षाचा गेम कसा करत आहेस हे मला चांगलं माहीत आहे, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी हल्ला चढवला आहे. विशाळगडासाठी मी आक्रमकपणा घेतला तर याचा मला गर्व आहे, असं वक्तव्य संभाजीराजे यांनी केलं आहे. कोकण रेल्वेची वाहतूक गेल्या 24 तासांपासून बंद आहे. त्यामुळे अनेक रेल्वे गाड्या खोळंबल्या असून रेल्वेत अडकलेल्या प्रवाशांसाठी अनेक ST buses सोडण्यात आल्या आहेत. शरद पवार यांच्यावर घणाघाती टीका केल्यानंतर सोमवारी छगन भुजबळ यांच्या निवासस्थानी पोहोचल्यावर राज्यातील वाद मिटवण्यासाठी आता तुम्हीच पुढाकार घ्या, असे भुजबळांनी शरद पवार यांना साकडे घातले आहे. प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर नंतर आणखी एक IAS अधिकारी अभिषेक सिंग वादात आले आहेत. अभिषेक सिंग यांनी अपंगत्वाचे बनावट प्रमाणपत्र दिल्याचा आरोप त्यांच्यावर केला जात आहे. केदारनाथमधून 228 किलो सोने गायब झाले याचा उत्तर कोण देणार, असा गंभीर आरोप शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी केला आहे. सिंधुदुर्गात जलजीवन मिशनची कामे करणाऱ्या उद्धव सेनेचे कार्यकर्ते असणाऱ्या ठेकेदार रामदास विखाळे यांच्या कामाची चौकशी करण्याची मागणी नितेश राणे यांनी केली आहे. आज राज्यात चांगली परिस्थिती राहिली पाहिजे अशी आमची भूमिका आहे, असं वक्तव्य मंत्री संजय राठोड यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानंतर वृक्षारोपण कार्यक्रमाला जनआंदोलनाचे स्वरूप आलं असून यावेळी नरेंद्र मोदीसह अनेक मंत्री देखील उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या जगन्नाथ मंदिराच्या जागेवर आणि महामार्गावर 40 वर्षांपासून दुकान थाटणाऱ्या गोरगरिबांनी अर्धे दुकान देऊनही उर्वरित जागेवर दुकान थाटण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागावी लागत आहे. तर या होत्या आजच्या झटपट 24 बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7.